नंदिनी नमस्कार दादा सगळे पडले आहे या खाली खाली इकडे हा इकडे दादा सुविचार परिवारात मध्ये स्वागत आहे दादा इकडे दादा दादा जनता पार्टीचा जयघोष क्षेत्र राजा दादा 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 यांना दादा यांना बोलव अंडर जिल्हा प्रमुख उपस्थित प्रसिर 16 55 55 वर्ष संपन्न होत आहे असे सोलापूर जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री जयाभाऊ मोरे साहेब त्याचसोबत भारतीय जनता पार्टीचे सहराध्यक्ष सन्मान्य मार्गदर्शक सन्मान्य माझे आमदार दीपरावजी माने आमदार कल्याण शेट्टे माझे दुसरे मार्गदर्शक सन्मान्य दिलीप भाऊ कोल्हे आणि त्यासोबत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली विषयाच्या कॅटेगरी प्रवेश करतो असे आमचे शहरमध्येचे लाडके आमदार त्यासोबत होते त्याचसोबत स्वते आईमुळे सापुद्धे खरंतर आज काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरंतर देशाचे नेते सन्मान नरेंद्र मोदी असतील राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय प्रमुख फडणवीस यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या पत्र दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे करत असताना सह करत असताना अवघामध्ये हे विकास क्षेत्र गंगाजी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती प्रभागामध्ये आणि असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही प्रवेश करतोय तर त्या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की इथून एकदम पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जो काही जी काय जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणानं मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी वेळेस तो अधिकच न बोलता मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे